नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मेघा किरीट सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात शिवसेना उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना 15 दिवसाची कैदेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्र महानगर दंडाधिकारी माझगाव यांनी शिवसेना UBT नेते संजय राऊत यांना भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेघा किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवण्यात आले आहे. तसेच संजय राऊत यांना न्यायालयाने 15 दिवसाच्या कारवाईची आणि 25,000 रुपयाचा दंड थोपटल्या असल्याची माहिती समोर आली. मेधा किरीट सोमय्या यांचे वकील विवेकानंद गुप्त यांनी हे दिलासा दिला आहे. याचनंतर डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेतली. संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला आहे. तो दावा आता निकाली निघाला आहे. त्याचनंतर संजय राऊत यांना दोषी देखील ठरवण्यात आले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.